नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. मराठवाडा शिक्षण संघाचे केंद्रीय अध्यक्ष श्री सूर्यकांत विश्वासराव यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांची घेतली भेट. विना अनुसूचित संशय अनुदान शाळेतील टप्पा वाढविण्यासाठी अठरा जूनपासून आझाद मैदान, मुंबई येथे शिक्षक स्वयंसेवक संघ याची बेमुदत धरणे आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाची दखल घेत मराठवाडा शिक्षण संघाचे केंद्रीय अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा सचिव भाई चंद्रकांत चव्हाण सर, महानगर सचिव नवनाथ मंत्री, विलास चांदळे, अशोक टमढेरे, बाळू पवार, रावसाहेब बोरसे, अजित जाधव यांनी अनुदान टप्पा लवकरात लवकर देऊन राज्यभरातील होणाऱ्या सर्व शिक्षकाची होरपळ आपण थांबवावी व त्यांना प्रचलित नियमानुसार तत्काळ अनुदान देण्यात यावे, अन्यथा शिक्षण स्वयं संघामार्फत यापेक्षाही उग्र स्वरूपात धरणे आंदोलन राज्यभरात करण्यात येतील असा इशारा दिला. तत्पूर्वी राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनी याबाबतीत लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिले. मी AP NEWS MAHARASTRAसाठी पूजा कायंदे.